मकू, परत करून दाखव ही. तसं हा हा आत्ता बरोबर आहे. ए, दातच नाही आलेला तुझा अजून मक्कू.
की तू आता फायनल गेला.
बॅटीला हात लावला नाही, फायनलला गेलाय.
फायनलला गेला पण तो.
त्याकडे बॉलला हात लागला नाही, बॅटला हात लागला.
शेंगाळे शेंगाळे पाहुणे आलेत बघ ग्राउंडवर.
हा.
आता किती वरची? चार.
चारच खेळतो. 5 वाजले ना आता, 5 वाजले.
तीनच होती मग.
शेवटचा काय टाइम होता ठरलेला?
4 वाजेपर्यंत.
4 पर्यंत.
त्यांनी मुद्दाम लवकर ठेवलं ना.
तेवढं होणार.
पाऊण तासात मॅच नाही होत रे 4.
जेवणामध्ये टाइम गेला ना, जेवणामध्ये आणि नाश्त्यामध्ये.
एक तास लागतो कम्प्लीट 4 वरची मॅच.
ता एक बार मी गेलो तो ना रे, मकुली पुकुली भेटली. ते बघ, धूळ उडू नको. ए, दगड मारे ना. हं? गप.
गुरु तर दे.
नको ठेवते, बंद कर. नको हे करू, धूळ उडते सगळी.
हो. काठीला राहून टाक.
थांब नाही. अरे ती मंदबुद्धी, ती वरची बाजू जड आहे, ती खाली कर, मग ती काठी उभी राहील. हा, परत धूळ उकडली. असं जोरात दोन्ही हाताने अशी दाब एकदा. हा.
शर्ट पण भारी घातलाय त्याने.
परत एकदा, हा, जोरात. हा, आता आता दगडी ठेवा ती तिथं, त्या छोट्या छोट्या दगडी ठेवा ती तिथं. त्या नाही, त्या नाही, ह्या इकडच्या. हे बघ, ह्या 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 दगडी.
या.
हा, दोन्ही ठेव, एक इकडून एक इकडून. हा, आणि ती काठी सरळ कर. आता माती गोळा कर, कर आता. हां, हळू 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 कर गोळा.
तुझ्या बर्थडे दिवशी ठेवतो आता हे फोटो.
फक्त माती ढकल ना तिथे, माती ढकल सगळी. काय मखू.
पाणी टाक ना.
नाही बाबा, नाही उठत आता.
सगळे प्लेयर राष्ट्रगीतासाठी आहात.
नाही नाही, आम्ही स्तब्ध बसून राहतो.
इथं उभा राहतो वाटतं इथं.
हलणार पण नाही बसल्या बसल्या.
झाली का उभी? अरे बापरे, इकडे बघ मखू.
तिरपी झाली का?
तिरपी नाही, बरोबर बरोबर, बाद झालं तेवढं. आता आता धूळ उडेल. इकडे बघ ना, अरे इकडे तर बघ.
वेता बाबा आणि
बूट वल्ला झालाय, भिजलाय भिजलाय.
ए धीरज दादा, ए प्रिया.
तुझा प्लॅन नुसतं वन डाऊन यायचं, वन डाऊन किंवा टू डाऊन होता, पण ह्यांचे विकेटच तसे पडत नाही.
ए प्रिया.
बास बास भाई, वा शाबास. एवढं मोठं काम केलेलं आहे मक्कू शेट पुक्कू यांनी.
ए जाना राष्ट्रगीता.